प्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि सगळ्यांशी चांगलं आपुलकीने आणि गोड गोड बोला. आज आज आहे मकर संक्रांत, उद्या आहे कर, ज्याला किंक्रांत ह्या नावाने ओळखलं गेलं आहे. पंधरा जानेवारी वार बुधवार ह्या दिवशी किंक्रांत आहे. मकर संक्रांत सगळ्यात आधी येते भोगी, आज आहे संक्रांत, उद्या आहे किंक्रांत. आता किंक्रांत या शब्दाचा आहे ना अर्थ तुम्हाला सांगते. देवीने किंक्रासुराच्या नावाचे म्हणजे किंक्रासुराचा वध केला होता, म्हणून आज संक्रासुराचा वध केला होता आणि आणि करीच्या दिवशी किंक्रासुराचा वध केला होता, म्हणून संक्रांत आणि किंक्रांत हे दोन नावं पडले आहे. आता किंक्रांत किंवा करीबद्दल काही ठिकाणी याला कर सुद्धा म्हणतात. तर करीबद्दल बरेच काही समज गैरसमज आहे. बऱ्याच काही लोकांना फार वेगळं वाटतं या करीबद्दल की कर म्हटलं तर बापरे सगळ्यात वाईट दिवस, किंवा जसं आपण एखादं क राहू काळ पाळत असतो किंवा एखादं ग्रहण पाळत असतो तर ग्रहणाच्या काळात आपण नेहमी बापरे ग्रहण आलं मग हे नका करू ते नका करू, त्याच पद्धतीने क करीच्या बाबतीत सुद्धा काही समज गैरसमज आहे. काय गोष्टी आहेत ज्या आपल्याला करायच्या आहे, काय गोष्टी आहेत ज्या आपल्याला नाही करायच्या, त्याच्याचबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता किंक्रांत म्हणजेच कर, कर म्हणजेच कटकट. आपण म्हणतो ना काय कटकट आहे, आयुष्याची कटकटच झालेली आहे, किंवा मी जशी जन्माला आली तू माझ्या घरात आली तशी कटकट सुरू झाली, असे बरेच शब्द आपण ऐकलेले आहेत. तर ही कटकट असं म्हटलं जातं की किंक्रांतीच्या दिवशी जर तुमच्या आयुष्यात काही कटकट लागली किंवा तुम्ही काही कटकट केली तर ती वर्षभर तुमच्यासोबत असते. थोडक्यात काय, ह्या किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला चांगले कामं करायचे आहे, एवढंच आपण बघूया. काय वाईट आहे काय चांगलं आहे ते माहिती नाही, पण प्रत्येक दिवस तर खरं चांगला असतो. प्रत्येक दिवस कटकट घालू नये, कोणाबद्दल निंदा मालस्ती करू नये असं म्हटलं गेलं आहे, पण करीच्या दिवशी तरी आवर्जून पाळावं. आता तुम्ही बाहेर कामावर जाता, कॉर कॉर्पोरेट सेक्टर असो कुठला पण असो, प्रत्येक ठिकाणी थोडंफार राजकारण असतं, कुणीतरी आपल्याला उलटं पालटं बोलतो आणि रोज कसं असतं ना, तू एक बोलला तर मी तुला चार बोलेल. पण किंक्रांतच्या दिवशी कोणाच्या नादी लागू नका. तुम्ही बाहेर काम, आता बघा काही ठिकाणी असं असतं ना की किंक्रांत म्हटलं की म्हणजे आपण किंक्रांत म्हटलं की शांतता, नाही कोणाशी बोलायचं, कोणी येडावाकडा बोललं तरी ऐकून घ्या. एक तो दिवस आहे की आपण ऐकून घ्यावं, शांततेत राहावं, बोल बाबा तू मोठा मी लहान, ॲटलिस्ट हे रोज केलं तर आयुष्य खूप सॉल्व्ह होऊन जाईल. कारण कोणी बोलल्याने काहीही फरक पडत नाही, जेवढं काही मिळेल जेवढं काही देईल तेवढं आपल्याला ते मिळत असतं. म्हणून हे खरं तर रोज करायचं असतं, पण आपण तसे नाही. तू मला एक बोलला तर मी तुला चार बोलेल, मग याच्यामुळे वाद होतो. आणि किंक्रांतीच्या दिवशी आपल्या आयुष्यात असे काही लोक असतात बघा की जे आपल्याला नको असतात, पण त्यांच्याशी नातं तोडू शकत नाही किंवा त्या ते नकोच असतं की नकोच ही कटकटी बाई नको, हा माणूस नको. पण किंक्रांतीच्या दिवशी तरी त्यांच्याकडनं शंभर हात लांब, घरात कटकट होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याच्याच बरोबर असं म्हटलं जातं की किंक्रांतीच्या दिवशी केस कापणं किंवा नख कापणं ह्या गोष्टी वर्ज्य केल्या आहेत. म्हणजेच कुठल्या आपण गोष्टी आपण काही दाढी कटिंग असणं किंवा केस कापणं असं, तर ह्या गोष्टी करू नये असं म्हटलं गेलं आहे. कुठलेही शुभ कामं करू नये असं म्हटलं गेलं आहे. मुळात तर किंक्रांत हा सण वाईट नाही आहे. आता हे कामं करू नये, मग काय करायचं असतं ते पण तुम्हाला सांगते. काही ठिकाणी लग्न वगैरे पण कोणी करत नाही आणि आता पौष महिना असल्यामुळे लग्नाचा प्रश्नच नाही आहे. तर लग्न किंवा कुठले शुभ कामं, कोणी गाड्या घेत नाही, कोणाचं घराची बुकिंग असेल तर ती करत नाही, कारण हा दिवस वाईट मानला गेला आहे. तर हा दिवस वाईट नाही मानला गेला आहे, हा दिवस आपल्याला आपल्या अध्यात्मात घालवायचा आहे, हा दिवस आपल्याला आपल्या भक्तीत घालवायचा आहे. मग तुम्ही काय करू शकता, कोणाशी कटकट न करता, कोणाच्या कोणाशी डोकं न लावता, फक्त तुम्ही एकदम चांगल्या याने, जर जर महिला घरात असतील तर अर्थात त्यांनी तुम्हाला जे देव आवडतात तुम्ही त्यांची सेवा करा. तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पठण करा, तुम्ही गणपती बाप्पांचा मानत असेल तर त्यांची तुम्ही सेवा करा, उपासना करा, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करा, श्री स्वामी समर्थ, तारक मंत्र, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, औंदू औदुंबर प्रदक्षिणा करा. ह्या दिव ह्या दिवशी ना काहीतरी वाईट केलं तर ते वर्षभर वाईटच घडत असतं, पण ह्या दिवशी काहीतरी चांगलं केलं तर वर्षभर ते चांगलं पण घडणार आहे. मग चांगलं काय करू शकतो आपण, तर कोणाबद्दल वाईट बोलू नका, कोणाची निंदा नालस्ती करू नका, कोणाचं चांगलं होईल याचा नेहमी विचार करा. आणि हे तर फक्त किंक्रांतीच्या दिव दिवशीच नाही, हे रोज आपण केलं पाहिजे. पण किंक्रांतीच्या दिवशी चांगलं काहीतरी घडावं माझ्या आयुष्यात, जे काही सुख दुःख आहे त्याला धरूनच आयुष्य आपल्याला चालवायचं असतं, तर त्याच्यासाठी सेवा करा. तुम्हाला जे देव आवडतात, असं नाही की मी सांगते महाराजांचं म्हणून, आता प्रत्येक जण, आता माझ्या जो काही परिवार आहे तर तो स्वामी सेवेकरी आहे, किंवा जर तुम्ही गणपती बाप्पा, भगवान विष्णू, माता लक्ष्मी, जे देव तुमची श्रद्धा आहे, जे तुमचे देव आहेत त्यांची तुम्ही सेवा करा उद्याच्या दिवशी. आता मासिक धर्मसूतक विटाळ, काही ठिकाणी असं असतं ना की किंक्रांत हा साधा दिवस असतो, जसं संक्रांत झाली झाली, आता किंक्रांतला काय करा गावाकडे, आता मी नाशिक जिल्ह्याची असल्यामुळे गावाकडे धिरडे गुळवणी केलं जातं. आता धिरडे गुळवणी म्हणजे काय, गुळवणी म्हणजे काय, दुधामध्ये पाणी टाकायचं, थोडंसं साखर टाकायची आणि धिरडे धिरडे दोन प्रकारचे असतात, एक मैद्याचे असतात आणि एक डाळीच्या पिठाचे असतात. तर ते धिरडे गुळवणी खाय खाण्याचा तो एक सण असतो. काही ठिकाणी काही धिरडे गुळवणी करत नाही, इव्हन काही ठिकाणी तिखट बनवलं जातं, म्हणजे मांसाहार केला जातो. तर मी तुम्हाला सांगेल करीच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नका. पण प्रत्येक जाती धर्मात, प्रत्येक गावात आपापली वेगवेगळी पद्धत असते. पण काही गावात तिखट बनवलं जातं, ज्याला आपण मांसाहार म्हणतो, की आज काहीतरी तिखटाचा नैवेद्य असतो किंवा तिखटाचा स्वयंपाक असतो. तर ते करीच्या दिवशी जर कुठलंही वाईट काम करायचं नाही आहे तर कुठल्याही प्रकारचा मांसाहार पण तुम्हाला करायचा नाही, त्याची पण तुम्ही काळजी घ्या. मासिक धर्म सुतक वेटाळ असेल, जर तुम्ही कामानिमित्त बाहेर जात असेल, महिला बिचाऱ्या कामासाठी बाहेर जातात, तिथे पण तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कुठलंही बंधन नाही आहे, ते तुम्ही कधी कुठे केव्हाही तुमच्या तुमच्या देवाचं तुम्ही नामस्मरण करू शकता. म्हणून किंक्रांत किंवा कर तुम्ही बाहेर जरी कामावर असाल तरी कोणीही तुम्हाला वाईट बोलू, कोणी तुम्हाला किती पण मेंटली किंवा फिजिकली तुम्हाला त्रास देऊ, शारीरिक मानसिक जरी तुम्हाला कोणी त्रास दिला तर उद्याच्या दिवशी फक्त मला अध्यात्म, माझं मन मला शांत ठेवायचं आहे. आणि हे आपल्यासारख्या माणसांना खूप जास्त अवघड असतं की एक दिवस शांत राहा, कोणाशी भांडू नका. हे आपण कोणाला तरी सांगतोय किंवा आपण आपल्या मनाला सांगतोय, बाबा आज कर आहे बरं का, आज शा शांत राहा. तर कुठेतरी ही आपली पण परीक्षा असते की काहीतरी वाईट घडू नये, काहीतरी वाईट आपल्या आयुष्यात घडू नये. कारण असं म्हटलंच जातं की किंक्रांतीच्या दिव दिवशी जर कटकट आली तर संपूर्ण वर्षभर आपल्या पाठीमागे कटकट लागते. मग जर त्याच दिवशी जर आपण चांगलं काम केलं, जर आपण सेवा उपासना केली, जर तुम्ही दानधर्म केले, जर तुम्ही एखाद्याला मदत केली तर ते आयुष्यभर संपूर्ण वर्षभर आपल्यासोबत राहील, ते सुद्धा आपल्यासोबत चांगलं घेऊन येईल. ज जसं कटकट नेहमी वाईट घेऊन येते त्याचप्रमाणे जर आपण अध्यात्म केलं, जर सेवा अर्चा केली तर ते पण आपल्यासोबत चांगलंच घेऊन येईल. म्हणून उद्याच्या दिवशी नामस्मरण करा, कुठलंही बंधन नाहीये नामस्मरणाला. बऱ्याच महिलांचं केंद्रामध्ये दुर्गा सप्तशती पाठ होतात किंवा तुम्ही घरात पाठ करू शकता, तुम्ही महाराजांची सेवा करू शकता या पद्धतीने. तर तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्हाला करायचं आहे, सेवा करा एवढं सांगेल. काय वाईट आहे काय चांगलं आहे याच्यापेक्षा करीचा दिवस मला चांगला घालवायचा आहे हेच एक मनात ठेवा की जेणेकरून आपले सगळेच दिवस चांगले जातील आणि महाराजांच्या चरणांजवळ आल्यावर सगळेच दिवस चांगले जातात, यात काही शंका नाही. तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना परत एकदा संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.